आफ्टरनून विद्यार्थी मित्र हो. मागील तासामध्ये आपण अहवाल लेखनाच्या समस्या अभ्यासत होतो. संशोधन कार्य पूर्ण झाल्यानंतर ते संक्षिप्त स्वरूपात व सूत्रबद्ध पद्धतीने लेखन करणे म्हणजे त्यास आपण अहवाल लेखन असे म्हणतो. संशोधन कार्याचे संक्षिप्त व सूत्रबद्ध पद्धतीने तयार केलेले स्वरूप म्हणजे अहवाल लेखन. संशोधन कार्य पूर्ण झाल्यानंतर संशोधन कार्याचे अहवाल लेखनात रूपांतर करताना म्हणजे अहवाल लेखन करताना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. अनेक अडचणी निर्माण होतात. अहवाल लेखन करताना अशा अडचणी दूर करता याव्यात, त्या अडचणीमुळे आपल्या अहवाल लेखनामध्ये बाधा निर्माण होऊ नये किंवा अहवाल लेखनाचं कार्य हे उद्दिष्ट पूर्ण पूर्ण करण्यासाठी त्या ठिकाणी कमी पडू नये किंवा अहवाल लेखनामध्ये काही त्रुटी राहू नये, यासाठी आपल्याला अहवाल लेखनाच्या काय काय समस्या आहेत ह्या जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे. आणि मागच्या तासामध्ये आपण एक समस्या पाहिली होती, अहवाल लेखनातील समस्या पहिली आपण पाहिली होती सोपी भाषा. अहवाल लेखन करताना अहवाल लेखनाची भाषा ही सोपी आणि सुलभ असली पाहिजे, परंतु अहवाल हे लेखन हे एक परंतु अहवाल लेखन हे एक शास्त्रीय स्वरूपाचे कार्य आहे. त्यामुळे अहवाल लेखन करताना विशिष्ट संज्ञा किंवा विशिष्ट संकल्पनांचा वापर करावा लागतो. त्या संज्ञा किंवा संकल्पनांचा वापर केल्याशिवाय आपल्याला अहवाल लेखन करता येत नाही. त्यामुळे अहवाल लेखन त्यामुळे अहवाल सोप्या भाषेत लिहिण्याचा प्रयत्न करूनही किचकट भाषेत, कठीण भाषेत अहवाल लेखन केल्या जाते आणि परिणामी अहवाल लेखनाची भाषा कठीण आणि किचकट स्वरूपाची लिहिल्यामुळे अहवाल लेखनातील भाषा ही किचकट व कठीण असल्यामुळे अहवाल लेखनाचा जो उद्देश आहे की तो अहवाल सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचला पाहिजे आणि त्या अहवालाचा अर्थ सर्वसामान्य जनतेला समजला पाहिजे. परंतु अहवाल लेखन हे शास्त्रीय पद्धतीने झालं पाहिजे, शास्त्रीय भाषेमध्ये झालं पाहिजे आणि ते शास्त्रीय पद्धतीने करीत असताना अहवाल लेखनामध्ये विविध संज्ञा आणि संकल्पना वापराव्या लागतात आणि त्या संकल्पना आणि संज्ञा वापरल्यामुळे अहवाल लेखनातील भाषा ही किचकट होते, कठीण होते आणि त्यामुळे सामान्य जनतेला तो अहवाल समजू शकत नाही. म्हणजे थोडक्यात अहवाल लेखनातील भाषा ही सर्वसामान्य जनतेला समजली पाहिजे या उद्देशाने अहवाल लेखन करून सुद्धा अहवाल लेखनाची भाषा सोपी आणि सुलभ राहत नाही. मग अहवाल लेखनाची भाषा सोपी आणि सुलभ कशी लिहावी, कशी अहवाल लेखनाची भाषा सोपी ठेवावी याची समस्या अहवाल लेखकासमोर निर्माण होते. म्हणून अहवाल लेखनातील पहिली समस्या आहे सोपी भाषा. आता अहवाल लेखनाची लेखनातील दुसरी समस्या आहे पारिभाषिक संकल्पना.
पारिभाषिक संकल्पना म्हणजे काय? पारिभाषिक संकल्पना म्हणजे एखाद्या विशिष्ट विषयातील शब्दांचा समूह. पारिभाषिक संकल्पना म्हणजे काय? एखाद्या विशिष्ट विषयातील शब्दांचा समूह ज्याचा अर्थ त्या विशिष्ट संदर्भात स्पष्ट केलेला असतो. अहवाल लेखन हे संशोधन कार्याचे संक्षिप्त रूप असते. अहवाल संक्षिप्त स्वरूपात तयार करावा लागतो. त्यासाठी पारिभाषिक संकल्पनांचा वापर करणे आवश्यक असते. परंतु हे पारिभाषिक शब्द किंवा हे पारि ह्या पारिभाषिक संकल्पना सर्वसामान्य जनतेला सहज समजू शकत नाहीत. उदाहरणार्थ आपण काल पाहिले की आंतरराष्ट्रीय व्यापार, आयात, निर्यात, व्यापारशेष, व्यवहारशेष, आंतरराष्ट्रीय व्यापाराची रचना, आंतरराष्ट्रीय व्यापाराची दिशा अशा विविध संकल्पना आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राशी संबंधित असतात आणि त्या संकल्पनांचा अर्थ आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र या विषयाशी संबंधित स्पष्ट केलेला असतो. आणि सर्वसामान्य जनतेला आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र म्हणजे काय, आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्रातील विविध संकल्पनांचा काय अर्थ आहे हे माहीत नसतं. आणि अशा संकल्पनांचा वापर म्हणजेच पारिभाष पारिभाषिक संकल्पनांचा वापर हा अहवाल लेखनामध्ये करावाच लागतो. आणि त्यामुळे अशा पारिभाषिक संकल्पनांचा वापर न करता अहवाल लेखन करण्याची समस्या अहवाल लेखकासमोर निर्माण होते. आज आपण आता अहवाल लेखनातील तिसरी समस्या पाहणार आहोत. अहवाल लेखनातील तिसरी समस्या, सामान्य लोकांची ज्ञान पातळी. सामान्य लोकांची ज्ञान पातळी. तर पहा विद्यार्थी मित्र हो, आपण संशोधन कार्य पूर्ण केल्यानंतर त्या संशोधन कार्याचं संक्षिप्त स्वरूपात अहवाल लेखनात रूपांतर करीत असतो आणि हे अहवाल लेखनात संशोधन कार्याचं रूपांतर करताना ते अहवाल लेखन कार्य सामान्य व्यक्तीपर्यंत पोहोचविण्यासाठी आपण ते संशोधन कार्य सामान्य जनतेपर्यंत पोहोचविण्यासाठी आपण अहवाल लेखन करीत असतो. परंतु अहवाल लेखन करणे हे एक शास्त्रीय आणि तांत्रिक कार्य आहे. अहवाल लेखन करणे हे एक शास्त्रीय, वैज्ञानिक व तांत्रिक स्वरूपाचे कार्य आहे. सामान्य लोकांची ज्ञानपातळी ही संशोधकाच्या ज्ञानपातळीपेक्षा साहजिकच कमी असते. संशोधकाची ज्ञानपातळी त्या विषयातील ही उच्च दर्जाची असते आणि सर्वसामान्य जनतेची, सामान्य व्यक्तीची त्या संबंधित विषयातील ज्ञानपातळी ही त्या ठिकाणी साहजिकच कमी असते संशोधकापेक्षा. त्यामुळे सामान्य व्यक्तीसाठी केलेले अहवाल लेखन बहुतांश वेळा बहुतांश वेळा सामान्य जनतेला समजू शकत नाही, कारण संशोधकाची ज्ञानपातळी उत्तम दर्जाची असते, उच्च दर्जाची असते. संशोधकाने अनेक दिवस, अनेक महिने त्या समस्येचा अभ्यास केलेला असतो. त्या विषयाशी संबंधित अनेक संकल्पनांचा अर्थ संशोधकाला माहीत असतो आणि संशोधन कार्य शास्त्रीय स्वरूपाचे असते. पुन्हा त्या संशोधन कार्याचे संक्षिप्त स्वरूपात अहवाल लेखन करणे हे सुद्धा शास्त्रीय आणि तांत्रिक स्वरूपाचे कार्य असते आणि त्यामुळे संशोधक त्याच्या स्वतःच्या ज्ञान पातळीनुसार संशोधन अहवालाचं लेखन करीत असते आणि हे संशोधन अहवाल लेखन केल्यानंतर सर्वसामान्यापर्यंत पोहोचला पाहिजे. सर्वसामान्य सर्वसामान्य व्यक्तीला सुद्धा ते संशोधन समजलं पाहिजे.
म्हणून संशोधकाला अहवाल लेखन करताना अतिशय सोप्या भाषेत अहवाल लेखन करावं लागते. परंतु संशोधकानं कितीही अहवाल लेखन सोप्या भाषेत करण्याचा प्रयत्न केला तरीही वेगवेगळ्या संज्ञा, संकल्पना, पारिभाषिक शब्द, शास्त्रीय स्वरूपाचं केलेलं संशोधन कार्य, शास्त्रीय पद्धतीने लेखन करताना संशोधकाच्या ज्ञान पातळीनुसार अहवाल लेखनाची भाषा ही तांत्रिक स्वरूपाची होते, अतिशय कठीण अशी तयार होते. आणि अशी तांत्रिक स्वरूपाची भाषा अहवाल लेखनामध्ये मांडली गेल्यामुळं, लिहिली गेल्यामुळं परिणामी संशोधकासमोर सामान्य व्यक्तीच्या ज्ञानाचा निम्न स्तर लक्षात घेऊन अहवाल लेखन करणे ही एक मोठी समस्या निर्माण होते. कारण संशोधकांची ज्ञानपातळी ही उच्च दर्जाची असते आणि सामान्य व्यक्तीची ज्ञानपातळी त्या प्र त्या पर्टिक्युलर समस्येसंबंधी ही कमी असते. मग अशा वेळेस त्या ठिकाणी संशोधकानं कितीही सोप्या भाषेमध्ये, सामान्य जनतेला समजेल अशा भाषेमध्ये अहवाल लेखन करण्याचा प्रयत्न केला तरी बहुतांश वेळा संशोधकाने केलेलं अहवाल लेखन हे सामान्य व्यक्तीला समजू शकत नाही, कारण सामान्य व्यक्तीची ज्ञानाची पातळी ही त्या ठिकाणी अतिशय निम्न असते. त्यामुळे सामान्य लोकांची ज्ञानपातळी लक्षात घेऊन त्यांना समजेल अशा त्यांची ज्ञानपातळी लक्षात घेऊन संशोधकाला अहवाल लेख अहवाल लेखन करणे हे एक ही एक अतिशय मोठी समस्या निर्माण होते. तर विद्यार्थी मित्र हो, या ठिकाणी आज आपण अहवाल लेखनातील समस्या यामध्ये तिसरी समस्या आपण अभ्यासली, सामान्य लोकांची ज्ञानपातळी. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.